स्वतःच्या जय जयकाराने गर्वाचा स्पर्श ज्यांच्या मनालाही होत नाही असे पुरुष जगामध्ये फार थोडे असतात. पण स्वतःच्या जय जयकाराने ज्यांच्या मनाला यातना होतात असे पुरुष या जगामध्ये जवळजवळ आढळणार नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अशा दुर्मिळ व अलौकिक पुरुषांपैकी एक होते. तर आज मी माझी आत्मकथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुस्तकाचा रिव्ह्यू करणार आहे. या पुस्तकाचे संपादक आहेत सर जो ग संत. माझी आत्मकथा हे पुस्तक एकूण 178 पाने आहे. या पुस्तकामध्ये बाबासाहेबांची भाषणे, लेख यामधून त्यांच्या चरित्राचे जे उल्लेख केले आहे ते त्यांच्या शब्दांमध्ये निवडून काढून एक सरस चरित्र श्री संत यांनी वाचकांसाठी उपलब्ध केले आहे. असे असूनही त्यांच्या या चरित्रामध्ये सलगपणा दिसून येतो. या पुस्तकातील माहिती बाबासाहेबांच्या शब्दात असल्यामुळे त्याच्या अस्सलपणाबद्दल 100% खात्री देता येते. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेबांनी केलेले सत्याग्रह, राऊंड टेबल कॉन्फरन्स, पुणे करार, बौद्ध धर्माचा स्वीकार आणि त्यामागील भूमिका, बुद्ध आणि मार्क्स यांची तुलना, बाबासाहेबांचे घटना समितीपुढील अखेरचे भाषण अशा अनेक गोष्टी, भाषणे, मुलाखती आणि मनोगते या पुस्तकामध्ये मोठ्या मार्मिकपणे एकत्र केलेली आहेत. त्याचबरोबर बाबासाहेब एक माणूस म्हणून किती थोर, किती विनम्र होते याची वेचक उदाहरणे या पुस्तकामध्ये पाहिल्यानंतर वाचकांच्या डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहणार नाही. व सर्वात महत्त्वाचे म्हणजे बाबासाहेबांनी बौद्ध धर्माचा स्वीकार का केला या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या पुस्तकामध्ये नक्कीच मिळेल. <clears throat> या पुस्तकामध्ये वैयक्तिक, सामाजिक, धार्मिक आणि राजकीय विषयांवरील बाबासाहेबांचे विचार श्री संत यांनी नीट पारखून गोळा केले आहेत. हे छोटेसे पुस्तक वाचणाऱ्याला वरवर ओबडधोबड दिसणारा दलितांचा देव म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मनाने किती निर्मळ, प्रेमळ, उदार मनाचे आणि लोकशाही मूल्यांचा चाहता असणारे होते हे सहज कळून येईल. व त्याचबरोबर बाबासाहेबांच्या धार्मिक विचारांची यथार्थ ओळख पटेल. त्यांच्या राजकारणपटुत्वाचा साक्षात्कार तुम्हाला हे पुस्तक वाचल्यानंतर नक्कीच होईल. त्यांचा दलितांबद्दलचा कळवळा आणि तळमळ, त्यांच्यासाठी बाबासाहेबांच्या जीवाची होणारी तगमग यांचा प्रत्यय सुद्धा तुम्हाला हे पुस्तक वाचल्यानंतर होईल. हजारोंच्या संख्येने उच्च शिक्षण घेणाऱ्या तरुणांना बाबासाहेबांचे जीवन हे आदर्श व्यक्तिमत्व म्हणून आपल्या डोळ्यासमोर सतत ठेवावेसे वाटते.
श्री संत यांनी बाबासाहेबांच्या शब्दांमध्ये त्यांचे चरित्र कथन करून एक वैशिष्ट्यपूर्ण चरित्र तयार केले आहे. श्री संत यांच्या या छोट्याशा पुस्तकामध्ये बाबासाहेबांच्या विचारांचे आणि भावनांचे यथार्थ प्रतिबिंब पडलेले आहे. संपादक श्री संत यांच्याबद्दल सांगायचे झाले तर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे निस्सीम भक्त होते व बाबासाहेबांच्या प्रत्येक चळवळीमध्ये व प्रत्येक आंदोलनामध्ये त्यांनी सक्रिय सहभाग घेतलेला होता व त्याचबरोबर रिपब्लिकन पक्षामध्येही ते मोठ्या उत्साहाने सामील झाले होते. हे पुस्तक वाचल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील संपूर्ण माहिती तुम्हाला साध्या, सरळ आणि सोप्या भाषेमध्ये वाचायला मिळेल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ते नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटू एका नवीन पुस्तकाचा रिव्ह्यू घेऊन. तोपर्यंत jai bhim, जय भारत.